एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिटू संघटनेचे आंदोलन. गत तेवीस दिवसांपासून जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर गेलेले असून शासनाने त्यांच्या मागण्यांची दखल न घेतल्याने आज सव्वीस डिसेंबरला या संपकरी महिला कर्मचाऱ्यांनी बुलढाणा येथे मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन आंदोलन केले. तसेच शासनाने संपकरी अंगणवाडी सेविकांना नोकरीवरून काढण्यासाठी दिलेल्या नोटिसेसची या ठिकाणी होळी करण्यात आली. सिटू संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष पंजाबराव गायकवाड व जिल्हा सचिव प्रतिभाताई पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये जिल्हाभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या.
प्रचंड महागाई आणि त्याच्या तुलनेमध्ये अंगणवाडी कर्मचारी यांचे मानधन याच्यात कुठेच तुलना लागत नाही. त्या अनुषंगाने आम्ही अठ्ठेचाळीस वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी हे I C D एसमध्ये काम करत आहे आणि वेळोवेळी आंदोलने मोर्चे करत आहे. अशा वेळी आमच्या मागण्यांकडे सरकार हे गंभीरतेने पाहतही नाही आहे आणि वेळोवेळी त्याच त्या मागण्या त्याच त्या मागण्या मागून आता अंगणवाडी कर्मचारी थकले आणि त्यांनी चार डिसेंबरपासून तर आज तेवीसवा दिवस आहे संपाचा, तर संप चालू आहे. जर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीपर्यंत जर सरकारने आमच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्यावर विचार केला नाही तर हा संप प्रखरतेने आम्ही वाढवणार आहे, असं या आमच्या आंदोलनाच्या दिवशी.